नमस्कार, स्वामींच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वामींचा आवडता तारक मंत्र याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा म्हटल्याने काय फळ मिळते ते पण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निशंक हो रे मना हे शब्द साधे आहेत, पण यामध्ये अपार सामर्थ्य दडलेलं आहे. कारण मन जेव्हा निशंक होतं तेव्हा स्वामींची कृपा वाहू लागते. मन म्हणजे आरसा, तो शांत असेल तर त्यात देव दिसतो, पण मन थरथरतं तेव्हा श्रद्धा आणि कृपा दोन्हीही अंधक दिसतात. निशंक म्हणजे काय? निशंक म्हणजे भीतीविना, संशयविरहित, श्रद्धेवर उभं असलेलं मन. स्वामी समर्थ सांगतात, भक्त, तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा मनात शंका येते तेव्हा कृपेचा प्रवाह अडतो. म्हणून स्वामी सांगतात, निशंक हो रे मना, कारण शंका ही भीती भक्तीचं ओझं आहे. श्रद्धेचं सामर्थ्य कशात आहे? श्रद्धा म्हणजे देवाशी जोडलेली ताकद. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने माझं नाम घेतलं त्याचं रक्षण मी स्वतः करतो. मग भीती कशाची? श्रद्धा असेल तर संकटही तुझ्यासमोर वाकतील. निशंक मनाचं सामर्थ्य म्हणजे स्वामी काय सांगतात? जेव्हा तू श्रद्धेने म्हणतोस, स्वामी माझ्यासोबत आहेत, तेव्हा तुझ्यातलं प्रत्येक दुर्बळपण नाहीसं होतं, मन शांत होतं आणि तिथेच कृपा उतरते. आता इथे आपण स्वामीचा पवित्र तारक मंत्र म्हणूया, जो भक्तांचं मन निशंक आणि शांत करतो. निशंक हो, निर्भय हो रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे मना, अशक्य ही करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, ना सोडी कदा स्वामी घेई रे हाती. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
ओम नमो श्री गुरुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणजे स्वामींचं स्वतःचं वचन. जो भक्त मनापासून म्हणतो, त्याचं मन निशंक आणि मार्ग उजळतो. जीवनाचा अर्थ आणि प्रेरणा. जीवनात संकट येतात, हे स्वाभाविक आहे. पण जसं वादळ झाडाची मुळे घट्ट करतं, तसंच संकट श्रद्धा अधिक बळकट करतं. स्वामी समर्थ म्हणतात, भक्त, माझं नाम घे, पण मनात शंका ठेवू नको. कारण माझं नाव घेताना जर श्रद्धा खरी असेल, तर मी तुझ्या आधी पोहोचतो. आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आज गुरुवार असल्याने संध्याकाळी शांत जागी बसा. हातात पिवळं फूल किंवा तांदूळ घ्या. स्वामींच्या फोटोसमोर डोळे मिटून बसा आणि म्हणा, स्वामी, माझ्या मनातील सगळ्या शंका दूर करा. मला निशंक मन आणि अढळ श्रद्धा द्या. ते फूल किंवा तांदूळ एखाद्या झाडाखाली ठेवा. हा उपाय मन शांत करतो आणि स्वामींची कृपा स्थिर करतो. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ता, माझ्या नावाने जग भर, पण मनात शंका नको. श्रद्धेवर उभं मन म्हणजे माझं स्वरूप. मग आजपासून एकच विचार मनात ठेवू, निशंक हो रे मना. भीती नाही, शंका नाही, फक्त स्वामींचं नाम आणि अढळ विश्वास. शेवटी एकच सांगणं, स्वामीवर श्रद्धा असेल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज.